आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे बघणार आहोत की ऑप्शन ट्रेडिंगचे फायदे कोणते आहेत आणि ऑप्शन ट्रेडिंग करण्याची काय गरज आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे कमी भांडवल आहे आणि कमी भांडवलांमध्ये स्टॉक्समध्ये खरेदी आणि विक्री करण्यासाठी जर तुम्हाला खूप सारे अडचणी येत असतील तर खास करून मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण ऑप्शन ट्रेडिंग करून कशा प्रकारे तुम्ही पाच हजारापासून सुरुवात करू शकता आणि कशा प्रकारे चांगलं Profit कमवू शकता हे आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्याअगोदर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नाही तर नक्कीच व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगत चला, जेणेकरून तुमचं मनाचं समाधान करण्यासाठी किंवा तो तुमचा प्रश्न समाधान करण्यासाठी नक्कीच मी त्यावर सुद्धा एक चांगला व्हिडिओ बनवेल. आर बी आयचे निर्णय, जागतिक पातळीवरले युद्ध तसेच मोठमोठ्या कंपन्यांचे निकाल ज्यावेळेस येतात मित्रांनो त्यावेळेस मार्केट खूप जास्त व्हॅलेटाईल होत असतं किंवा मार्केट वर खाली होत असतं. अशा वेळेस मित्रांनो या सगळ्यांचा परिणाम इंडेक्सवर होत असतो, म्हणजेच Nifty, Sensex, bank Nifty, mid cap असे जे वेगवेगळे प्रकारचे इंडेक्स आहेत मित्रांनो सर्वांचा परिणाम इंडेक्सवर होत असतो. अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला कमी पैशांमध्ये जास्त Profit तुम्ही यामधून कमवू शकता. आणि दहा हजार रुपयाचे जर तुम्ही शेअर्स विकत घेतले तर खूप कमी शेअर्स तुम्हाला भेटतील आणि हे कमी शेअर्स मित्रांनो इन केस जरी तुम्हाला त्याच्यामध्ये Profit झालं दहा ते पाच रुपयाचं तर त्यामधून तुम्हाला खूप सारं जास्त Profit मित्रांनो भेटणार नाही, कारण जे पैसे मित्रांनो तुम्ही कमवशाल त्यापेक्षा तुमचं ब्रोकरेज जास्त जाईल. त्यामुळं मित्रांनो तुमच्यासाठी ऑप्शन ट्रेडिंग हा एक चांगला पर्याय आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही कमी पैशांमध्ये खूप जास्त कॉन्ट्रॅक्ट खरेदारी करू शकतात. जर तुमच्याकडे काही कंपन्यांचे शेअर्स असतील तरी सुद्धा तुम्ही मित्रांनो पडत्या मार्केटमधून सुद्धा चांगल्या प्रकारे Profit कमवू शकता, म्हणजे तुम्ही हेजिंग करू शकता मित्रांनो. जर तुमच्याकडे काही शेअर्स आहे आणि जर मार्केट पडलं मित्रांनो तर पुट ऑप्शन घेऊन मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे Profit कमवू शकता. Nifty, बँक Nifty, Sensex ह्यामध्ये मित्रांनो लिक्विडिटी खूप जास्त असते, म्हणजेच जर तुम्हाला एखाद्या प्राइसला ऑप्शन खरेदी करायचं असेल तर तुम्ही ते करू खरेदी करू शकता आणि पाहिजे त्या प्राइसला मित्रांनो तुम्ही तुमची ऑर्डर एक्झिक्यूट करू शकता. यामुळे हा एक चांगला फायदा आहे मित्रांनो की पाहिजे तेव्हा तुम्ही खरेदी खरेदी करू शकता आणि पाहिजे तेव्हा तुमची ऑर्डर एक्झिक्यूट करू शकता. जर तुम्ही ऑप्शन बाईंग करताय तर मॅक्झिमम नुकसान मित्रांनो फक्त तुमचं प्रीमियम असतं, म्हणजे जे प्रीमियम देऊन मित्रांनो तुम्ही एखादं कॉन्ट्रॅक्ट खरेदी करता तेवढंच तुमचा लॉस असतो. पण जर मित्रांनो तुम्हाला Profit झालं तर ते अनलिमिटेड असतं. बघा मित्रांनो जर मार्केट वर चाललं तर तुम्ही कॉल खरेदी करू शकता आणि मार्केट जर खालच्या साईडला पडत आहे तर तुम्ही पुट खरेदी करू शकता. पण मार्केट जर एका रेंजमध्ये फसलेलं आहे म्हणजेच ती वरही जात नाही किंवा खालीही जात नाही आणि एक रेंज बॉन्ड मित्रांनो झालेला आहे तर त्या ठिकाणी तुम्ही स्ट्रॅडल किंवा स्ट्रँगल स्ट्रॅटर्जी वापरून पैसे कमवू शकता.
बघा मित्रांनो, जर तुम्ही ऑप्शन सेलिंग करत आहे तर टाइम डिकेचा फायदा तुम्हाला खूप जास्त होत असतो, कारण एक्सपायरी जसजशी जवळ येत असते मित्रांनो तस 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 तसं ऑप्शन सेलर्सला प्रीमियमचा फायदा भेटत असतो. बघा मित्रांनो, तुम्ही कुठ कोणत्याही टायमामध्ये ट्रेडिंग करू शकता, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजेच दुपारपर्यंत जो मार्केट क्लोजिंगचा टायमिंग आहे तोपर्यंत. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही एखादाच टायमिंग ऑप्शन खरेदारी करण्यासाठी निवडू शकता. मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंग खूप सोपं आहे, पण त्या अगोदर मित्रांनो तुम्ही मार्केट शिका, समजून घ्या आणि मार्केटला मित्रांनो तुमचा वेळ द्या. सुरुवातीला तुम तुम्हाला थोडेफार लॉसेस होतील, पण मार्केटमध्ये मित्रांनो तुम्ही टिकून राहा. एक म्हण आहे मित्रांनो, नेव्हर गिव्ह अप. मार्केटला वेळ द्या मित्रांनो, थोडा पैसा नक्कीच तुमचा जाईल, पण ऑप्शन मित्रांनो तुम्ही शिकून घ्या. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ऑप्शन डेल्टा, थीटा वगैरे मित्रांनो शिकण्याचा प्रयत्न करूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओबद्दल तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असेल तर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मराठी भाषेमध्ये आपल्या भाषेमध्ये नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.